नवापूरकडून नंदुरबारकडे जात असलेली हुंडाई कंपनीच्या कारला भीषण अपघात झाल्याची घटना घडली. हुंडाई कंपनीची व्हेन्यू कार नवापूरकडून नंदुरबारकडे जात असताना बालआमराई गावानजीक वळण रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने पहाटेच्या सुमारास अपघात झाल्याचे निदर्शनात आले आहे. वळण रस्त्यावर वाहन सरळ शेतात शिरले. शेताजवळ चारी बनवली असल्याने वाहन चारी ओलांडून लहान टेकडीवर आदळून दहा ते पंधरा फूट उंच उसळून जमिनीवर आदळल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. अपघात एवढा भीषण होता की कारचा पुढचा भाग चेंदामेंदा झाला असून सुदैवाने अपघातात जागेवर जीवितहानी झाली नसल्याचे दिसून आले. जी जे सव्वीस ए बी चौतीस साठ नंबरची हुंडाई कंपनीची कार पुढील भाग अक्षरशः वेगळा झालेला दिसून आला होता. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास ट्रॅफिक पोलिसांच्या लक्षात येताच अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी पाहणी केली असून नेमकी कार कोणाची आहे, मालक कोण, अपघातात किती जखमी झाले हे मात्र कळाले नाही. दरम्यान पुढील तपास पोलीस करीत आहेत. Rajesh Gavit, Navapur live news, Navapur.
जनता की बात, जनता के साथ.